सुरुवात करताना मी आदरणीय दाभाडे सर हे आपली कविता सादर करतील अशी मी त्यांना विनंती करतो. आदरणीय दाभाडे सर.
या प्रजासत्ताक दिनानिमित्त कविता सादर करतो आणि तिचं शीर्षक आहे प्रजासत्ताक दिन. संविधानाच्या चौकटीत राहून कार्य करू, संविधानाच्या चौकटीत राहून कार्य करू, प्रजासत्ताक दिन हा खऱ्या अर्थाने साजरा करू, प्रजासत्ताक दिन हा खऱ्या अर्थाने साजरा करू. मिटवू या भेदाभेद सारे, मिटवू या भेदाभेद सारे, भारत भूची आम्ही लेकरे. मिटवू या भेदाभेद सारे, भारत भूची आम्ही लेकरे. चिल्या पिल्यांची ती आई, चिल्या पिल्यांची ती आई, सर्वावर प्रेम सारखी करे. सर्व मिटू या भेदाभेद सारे, भारत भूची आम्ही लेकरे. चिल्या पिल्यांची ती आई, सर्वावर प्रेम सारखी करे. कुठे बलात्कार कुठे खून, कुठे बलात्कार कुठे खून, सुरक्षित नाही वर्तमान, सुरक्षित नाही वर्तमान. झाला गेला तो भूतकाळ, भविष्याची चिंता सतावते मन, भविष्याची चिंता सतावते मन. प्रजासत्ताक दिनी, प्रजासत्ताक दिनी, ऊर भरून येई आमुचा, ऊर भरून येई आमुचा, राज्यघटनेचा मसुदा कोटी कोटी जनतेचा, राज्यघटनेचा मसुदा कोटी कोटी जनतेचा. भारत भूवर भिन्न धर्मपंथ, भारत भूवर भिन्न धर्मपंथ, गुण्या गोविंदाने नांदा, गुण्या गोविंदाने नांदा, सांगून गेले संत, गुण्या गोविंदाने नांदा, सांगून गेले संत. शपथ घेऊ आजच्या दिनी, शपथ घेऊ आजच्या दिनी, वैरातून प्रेमाला पाहू निरंतर, वैरातून प्रेमाला पाहू निरंतर. धन्यवाद.
यानंतर प्रतिभा प्रधान मॅडम प्रजासत्ताक दिनानिमित्त कविता आपली सादर करतील अशी मी त्यांना विनंती करतो. प्रतिभाताई प्रधान मॅडम.
आज प्रजासत्ताक दिनाच्या पूर्वसंध्येला कविसंमेलनाची सुरुवात होत आहे आणि त्यानिमित्तानं माझी कविता एक मी सादर करते, निळा सूर.
पहाट वेदनेची झाली आता नष्ट, पहाट वेदनेची झाली आता नष्ट, घेतले मी कष्ट बाबा तुम्ही, घेतले किती कष्ट बाबा तुम्ही. तुमच्या तत्वरंगी, तुमच्या तत्वरंगी घुमते भारत, तुमच्या तत्वरंगी घुमते भारत, समतेचे गीत दिले तुम्ही, समतेचे गीत दिले तुम्ही. रात्रदिन सारा, रात्रदिन सारा तुम्ही केलं एक, रात्रदिन सारं तुम्ही केलं एक, दाखवून विवेक घटनेसाठी, दाखवून विवेक घटनेसाठी. प्रजासत्ताक दिनाच्या पूर्वसंध्येला, प्रजासत्ताक दिनाच्या पूर्वसंध्येला तुम्ही दिली घटना, तुम्ही दिली घटना, सोसल्या वेदना तुम्ही किती. अवघी एकमता, अवघी एकात्मता घटनेत विराजमान, अवघी एकात्मता घटनेत विराजमान, लोकशाही मिसलते झाला आता भारत महान. आसमंती सारा, आसमंती सारा निळा निळा सूर, आसमंती सारा निळा निळा सूर, विषमता दूर सारून या, विषमता दूर सारून या. Thank you.
धन्यवाद मॅडम, आपण प्रजासत्ताक याबद्दल कविता सादर केली. यानंतर मी पद्माकर मांडवधरे आपल्यासमोर प्रजासत्ताक दिनानिमित्त कविता एक सादर करतो. माझ्या कवितेचा शीर्षक आहे प्रजासत्ताक. प्रजासत्ताक. अन्याय आणि विषमतेच्या युगात, अन्याय आणि विषमतेच्या युगात जन्मला तू एक हिरा. अन्याय आणि विषमतेच्या युगात जन्मला तू एक हिरा. माणसाला माणूस बनवून, माणसाला माणूस बनवून झाला झुंजार वीर तू खरा, झाला झुंजार वीर तू खरा. न्याय स्वातंत्र्य समतेसाठी, न्याय स्वातंत्र्य समतेसाठी या मातीतच तू लढला. न्याय स्वातंत्र्य समतेसाठी या मातीतच तू लढला. जातीभेद अपमान गिळून, जातीभेद अपमान गिळून कधीच मागे न सरला, कधीच मागे न सरला. अंधार नष्ट करुणी, अंधार नष्ट करुणी आज प्रकाश तुझा आहे. अंधार नष्ट करुणी आज प्रकाश तुझा आहे. मानव मुक्तीच्या या मार्गात, मानव मुक्तीच्या या मार्गात संविधान दीपस्तंभ आहे, संविधान दीपस्तंभ आहे. गुलामगिरीच्या जोखडातून, गुलामगिरीच्या जोखडातून स्वातंत्र्य तू मिळविले, गुलामगिरीच्या जोखडातून स्वातंत्र्य तू मिळविले, हुकुमशाहीच्या जुलमातून, हुकुमशाहीच्या जुलमातून प्रजासत्ताक तू बनविले, प्रजासत्ताक तू बनविले, प्रजासत्ताक तू बनविले, प्रजासत्ताक तू बनवले. धन्यवाद. तर पहिल्या सत्राच्या कविसंमेलनाचे अध्यक्ष आदरणीय शिवा प्रधान सर हे आपली कविता या ठिकाणी सादर करतील अशी मी त्यांना विनंती करतो. आदरणीय शिवा प्रधान सर.
आजच्या कार्यक्रमाचे उद्घाटक माननीय डॉक्टर चंदूभाई सोजतिया, त्याचप्रमाणे आजच्या मंचकावर आसनस्थ निमंत्रित कविगणामध्ये माननीय पद्माकरजी मांडवधरे, माननीय प्रजापती प्रधान, तसेच आमचे मित्र इतिहासकार अविनाशजी राजगुरे, कवी सिद्धार्थ दाभाडे आणि एकूणच आजच्या या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेला श्रोता व रसिकगण यांना मी सर्वप्रथम स्नेहपूर्ण नमस्कार करतो. आज 75व्या स्वातंत्र्य आपल्या प्रजासत्ताक दिनाचा अमृत महोत्सव या ठिकाणी, त्यानिमित्तानं प्रजासत्ताक दिनाच्या पूर्वसंध्येला या ठिकाणी कविसंमेलन सिटी न्यूज चॅनल अमरावतीच्या वतीनं या ठिकाणी संपन्न होत आहे. तद्वतच या निमित्तानं सर्वप्रथम सर्व अमरावतीकरांना आणि सर्व भारतवासियांना मी एक शुभेच्छा देतो आणि माझ्या या अध्यक्षीय कवितेला पहिल्या राऊंडला मी या ठिकाणी कविता सादर करतो. धन्यवाद. शीर्षक आहे नवसमाज, संतेची प्रभात या कविता संग्रहातून घेतलेले आहे. राष्ट्राच्या सुखदुःखासाठी, राष्ट्राच्या सुखदुःखासाठी आपण अवघे राहू बांधील, राष्ट्राच्या सुखदुःखासाठी आपण अवघे राहू बांधील, तेव्हा दोस्त हो, तेव्हा दोस्त हो, इथे समता, शांती, बंधुता, अन्याय आणि एकात्मताही नांदेल. तेव्हा दोस्त हो, इथे समता, शांती, बंधुता आणि एकात्मताही नांदेल, एकात्मताही नांदेल. आपण गडे, आपण गडे हो, आपण गडे हो, होऊ एकमेकांचे श्वास, आपण गडे हो, होऊ एकमेकांचे श्वास, नच करू दुस्साहस नवसमाज निर्मिण्यासाठी, नच करू दुस्साहस नवसमाज निर्मिण्यासाठी, आपण लावू हा पणाला प्राण, आपण लावू हा पणाला प्राण, एक संघ राष्ट्र, एक संघ राष्ट्रातच गडे हो आपली आहे शान आणि बान, एक संघ राष्ट्रातच गडे हो आपली आहे शान आणि बान.
राष्ट्राच्या सुखदुःखाचे आपण होऊ श्वास, राष्ट्राच्या सुखदुःखाचे आपण होऊ श्वास, आपण होऊ श्वास, आपण होऊ श्वास. मित्र हो, स्वातंत्र्याचा सूर्य या ठिकाणी कसा उगवला, कशी प्रभात झाली, याचं सर्वकष चित्रण आपणास याच्यातून दिलेलं आहे. म्हणून कवी वामनदादा कर्डक म्हणतात, अरे तुफानातले दिवे आम्ही तुफानातले दिवे, तुफानातले दिवे आम्ही तुफानातले दिवे, ऊन वारा पाऊस कधी ना आम्हा शिवे, हल्ल्यावरती होती हल्ले, अखंड आमचे बाले किल्ले, असाच आमचा कणखर माथा कधी न खाली लवे, तुफानातले दिवे आम्ही तुफानातले दिवे. असे सर्व कवी तुफानातले दिवे आहेत. आता थोड्याच वेळ अवधीमध्ये आपण दुसऱ्या राऊंडला एक छोट्यामध्ये एक सुरुवात करू. दुसरा राऊंड. छान.
धन्यवाद सर. तर या ठिकाणी पहिला राऊंड संपल्यानंतर मी दुसऱ्या राऊंडला या ठिकाणी सुरुवात करतो. या ठिकाणी सुप्रसिद्ध कवी दाभाडे सर आपली प्रजासत्ताक दिनानिमित्त कविता या ठिकाणी मांडतील अशी मी त्यांना विनंती करतो. दाभाडे सर.
माझी दुसऱ्या राऊंडमधली कविता आहे शून्याची कल्पना. कोमेजून जाण्याच्या भीतीने, कोमेजून जाण्याच्या भीतीने उमलणं सोडायचं नसतं. कोमेजून जाण्याच्या भीतीने उमलणं सोडायचं नसतं. दुःखानं रडवलं म्हणून हसणं सोडायचं नसतं. दुःखानं रडवलं म्हणून हसणं सोडायचं नसतं. आयुष्याचं गणित सोडवण्यात, आयुष्याचं गणित सोडवण्यात आयुष्य अवघं निघून जातं. आयुष्याचं गणित सोडवण्यात आयुष्य अवघं निघून जातं. गणित सोडवून झाल्यावर मग बाकी मात्र शून्यच येतं. गणित सोडवून झाल्यावर मग बाकी मात्र शून्यच येतं. आयुष्यात तडजोड करायची असते, आयुष्यात तडजोड करायची असते. एवढ्या एवढ्यावरून साथ सोडायची नसते, एवढ्या एवढ्यावरून साथ सोडायची नसते. हातात हात गुंफून चालायचे असते, हातात हात गुंफून चालायचे असते. उघड्या डोळ्यांनी खड्ड्यात पडायचे नसते, उघड्या डोळ्यांनी खड्ड्यात पडायचे नसते. आयुष्याची पाऊल वाट एकट्यानं चालायची असते, आयुष्याची पाऊल वाट एकट्यानं चालायची असते. हा विचार करायला, हा विचार करायलाही मला तुझी सोबत हवी असते. हा विचार करायलाही मला तुझी सोबत हवी असते. आपलं कुणीतरी असावं, आपलं कुणीतरी असावं, थोडंसं गालात हसवणारं, आपलं कुणीतरी असावं, थोडंसं गालात हसवणारं, रडल्यावरही रागावणारं, रडल्यावरही रागावणारं आणि न कळत डोळे पुसणारं, आणि न कळत डोळे पुसणारं. धन्यवाद.
धन्यवाद दाभाडे सर. यानंतर प्रतिभा प्रधान मॅडम आपली प्रजासत्ताक दिनानिमित्त कविता सादर करतील अशी मी त्यांना विनंती करतो. प्रतिभाताई प्रधान मॅडम.
सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. त्यानिमित्ताने मी एक कविता सादर करते, माझा भीम. भीमबाई माझा लाखात एक, भीमबाई माझा लाखात एक, खरा क्रांतिकारक झाला तोची, खरा क्रांतिकारक झाला तोची. त्यामुळे आम्ही झालो तर सजग, त्यामुळे आम्ही झालो तर सजग, ज्ञानियाचे जग दिसेलेसे, ज्ञानियाचे जग दिसेलेसे. भटा ब्राह्मणाचे, भटा ब्राह्मणाचे फाडले चेहरे, भटा ब्राह्मणाचे फाडले चेहरे, मनूची लखतरे पेटविलेसे, मनूची लखतरे पेटविलेसे. बुद्ध कबीराला, बुद्ध कबीराला मानिले गुरु, बुद्ध कबीराला मानिले गुरु, सम्यकता करू भारतभर, सम्यकता करू भारतभर. असा होता बाई भीमाईचा लेक, असा होता बाई भीमाईचा लेक, जगातला एक क्रांतिकारक. असा होता बाई भीमाईचा लेक, जगातला एक क्रांतिकारक. आता पेटतात, आता पेटतात रस्तोरस्ती ज्योती, आता पेटतात रस्तोरस्ती ज्योती, एकतेच्या रीती माझ्या भीमाच्याच, माझ्या भीमाच्याच.
प्रतिभा प्रधान यांनी उत्कृष्ट कविता सादर केली. यानंतर आजच्या या कार्यक्रमाचे उत्कृष्ट सूत्रसंचालन करणारे कवी माननीय पद्माकरजी मांडोदरे आपली एक सुंदर कविता या ठिकाणी सादर करतील. पण त्यांच्यावर जोरदार टाळ्या द्या मांडोदरे सर.
धन्यवाद सर. माझ्या कवितेचं शीर्षक आहे राष्ट्रासाठी एक व्हा. राष्ट्रासाठी एक व्हा. बुद्ध गेले क्रांती करून, बुद्ध गेले क्रांती करून, जीवनाचा मंत्र देऊन. बुद्ध गेले क्रांती करून, जीवनाचा मंत्र देऊन, शांती अहिंसेचा मार्ग घ्या, शांती अहिंसेचा मार्ग घ्या, राष्ट्रासाठी आता एक व्हा, राष्ट्रासाठी आता एक व्हा.
फुले गेले ज्योत लावून, फुले गेले ज्योत लावून, सत्य धर्माचे बी पेरून. फुले गेले ज्योत लावून, सत्य धर्माचे बी पेरून. त्यांच्या तत्वाचा वसा घ्या, त्यांच्या तत्वाचा वसा घ्या, राष्ट्रासाठी आता एक व्हा, राष्ट्रासाठी आता एक व्हा. भीम गेले सूर्य होऊन, भीम गेले सूर्य होऊन, ज्वाला अन्यायाची बनून. भीम गेले सूर्य होऊन, ज्वाला अन्यायाची बनून. त्यांच्या विचाराचे मर्म घ्या, त्यांच्या विचाराचे मर्म घ्या, राष्ट्रासाठी आता एक व्हा, राष्ट्रासाठी आता एक व्हा. भाऊ गेले महर्षी होऊन, भाऊ गेले महर्षी होऊन, शिक्षणाचा वट लावून. भाऊ गेले महर्षी होऊन, शिक्षणाचा वट लावून. शिक्षण मार्गाचा मंत्र घ्या, शिक्षण मार्गाचा मंत्र घ्या, राष्ट्रासाठी आता एक व्हा, राष्ट्रासाठी आता एक व्हा. बाबा गेले खराटा देऊन, बाबा गेले खराटा देऊन, केर कचरा नष्ट करून. बाबा गेले खराटा देऊन, केर कचरा नष्ट करून. स्वच्छतेचा आदर्श घ्या, स्वच्छतेचा आदर्श घ्या, राष्ट्रासाठी आता एक व्हा, राष्ट्रासाठी आता एक व्हा. शिव गेले राज्य करून, शिव गेले राज्य करून, रक्षणाचे व्रत देऊन. शिव गेले राज्य करून, रक्षणाचे व्रत देऊन. सुराज्याची शपथ घ्या, सुराज्याची शपथ घ्या, राष्ट्रासाठी आता एक व्हा, राष्ट्रासाठी आता एक व्हा. वीर गेले शहीद होऊन, वीर गेले शहीद होऊन, जगी कीर्ती अमर करून, जगी कीर्ती अमर करून. बलिदानाचा त्या अर्थ घ्या, बलिदानाचा त्या अर्थ घ्या, राष्ट्रासाठी आता एक व्हा, राष्ट्रासाठी आता एक व्हा, राष्ट्रासाठी आता एक व्हा. धन्यवाद.
हां, कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय शिवा प्रधान सर आपली कविता सादर करतील अशी मी त्यांना विनंती करतो. शिवा प्रधान सर.
दुसऱ्या राऊंडची कविता पेश करतो. शीर्षक आहे संतेश ब्लॉगमधून क्रांतीस्तंभ नावाची कविता आहे. थोडक्यामध्ये जे संदर्भ आहेत आणि हे संदर्भ आपणाला खऱ्या अर्थाने माहीत असले पाहिजे. क्रांती गर्भ नावाची कविता आहे. अनुभवाच्या जीवघेण्या अन्याय यातनेतून, अनुभवाच्या जीवघेण्या अन्याय यातून प्रत्येक हृदयात फुलत असतो, प्रत्येक हृदयात फुलत असतो एक क्रांतिगर्भ, प्रत्येक हृदयात फुलत असतो एक क्रांतिगर्भ. अन्यायाची फुले मग बनत असतात अंगार ललकार, अन्यायाची फुले मग बनत असतात अंगार ललकार. आणि ते ठेवतात जिद्द, आणि ते ठेवतात जिद्द प्रत्येकी संघर्षी आव्हान पेलण्याची, प्रत्येकी संघर्षी आव्हान पेलण्याची. त्यांच्यावर कितीही प्रहार झाले तरी ते वाकत नसतात, त्यांच्यावर कितीही प्रहार झाले तरी ते वाकत नसतात किंवा शरणही पत्करत नसतात. न्यायासाठी, हक्कासाठी त्यांनाच मिळाले असते वरदान संघर्षाचे, त्यांनाच मिळाले असते दोस्तो वरदान संघर्षाचे. मात्र संघर्षालाही हवी असते विद्रोहाची तळपती धार, मात्र संघर्षाला हवी असते विद्रोहाची तळपती धार. अन्यायाविरुद्ध आग ओकते, अन्यायाविरुद्ध आग ओकते, अन्यायिकेचे मनसुबे हाणून पाडते, अन्यायिकेचे मनसुबे हाणून पाडते. असा क्रांतिगर्भ, अन्यायाचे मनसुबे हाणून पाडते असा क्रांतिगर्भ बाबासाहेब तुम्हीच फुलवला, असा क्रांतिगर्भ बाबासाहेब तुम्हीच फुलवला आणि संविधान फुलवलं तुमच्यामुळं. म्हणून या ठिकाणी सर्वांना समता नांदते तुमच्यामुळं बाबासाहेब, तुमच्यामुळं, तुमच्यामुळं, तुमच्यामुळं. धन्यवाद, thank you. त्यानंतर प्रीती तंत्रपाळे एक कविता सादर थोडक्यात.
Thank you sir. माझ्या कवितेचा विषय आहे प्रजासत्ताक दिन. कवितेचे शीर्षक आहे बाबांचे संविधान. 26 जानेवारी प्रजासत्ताक दिन, सण हा स्वातंत्र्याचा, निळ्या आकाशी डौलात फडके ध्वज तिरंगा भारताचा. 26 जानेवारी प्रजासत्ताक दिन, बाबांचे संविधान अंमलात आले. समता न्याय बंधुता स्वीकारून आज सारे एक भारतीय बनले. 26 जानेवारी प्रजासत्ताक दिनी निसर्गसृष्टी जणू हिरव्या शालूत सजली. पक्ष्यांची किलबिलाट व नदी झरे स्वतंत्र होऊन खडखडून हसली.
26 जानेवारी प्रजासत्ताक दिनी आज बुद्धाच्या शांतीचा देश दिसला. बाबासाहेबांच्या संविधानाचे पालन करून आज भारत सुखी समृद्ध बनला. आज भारत सुखी समृद्ध बनला. Thank you.
धन्यवाद तंत्रपाडे मॅडम. यानंतर कविसंमेलनाचे अध्यक्ष, ज्येष्ठ विचारवंत आदरणीय शिवा प्रधान सर हे आपली शेवटली कविसंमेलनाची कविता सादर करतील अशी मी त्यांना विनंती करतो. आदरणीय शिवा प्रधान सर.
एकात्मतेने राष्ट्र घडावे, एकात्मतेने देश घडावा आणि एकात्मतेने आपण कसं नांदावं, तर या अध्यक्षीय कवितेतून आपणास या ठिकाणी काही दर्शवू इच्छितो. शीर्षक आहे बंधन. तूही हृदय मोठं करावं, मीही हृदय मोठं करावं. तूही हृदय मोठं करावं, मीही हृदय मोठं करावं. जाती बंधन तोडण्याप्रती, जाती बंधन तोडण्याप्रती आपण सर्वार्थाने एकनिष्ठ व्हावं. जाती बंधन तोडण्याप्रती आपण सर्वार्थाने एकनिष्ठ व्हावं. वंजळीत भरभरून द्यावेत तू मला प्रेमपुष्पे, वंजळीत भरभरून द्यावेत तू मला प्रेमपुष्पे. वर्णभेदाच्या अहंकाराला तू मारावे प्रिय ठोकर, वर्णभेदाच्या अहंकाराला तू मारावे प्रिय ठोकर. प्रेम सर्वांगानं फुलवावे प्रिय, प्रेम सर्वांगानं फुलवावे प्रिय. माणसा माणसात फुलू द्यावे जातीविरहित प्रीत गाणे. माणसा माणसात फुलवावे प्रिय, जातीविरहित प्रेम गाणे. नव समाज निर्मितीचे, नव समाज निर्मितीचे. गाऊ आपल्या पवित्र प्रीतीचे, गाऊ आपल्या पवित्र प्रीतीचे समतेची धुंद गाणे. गाऊ आपल्या पवित्र प्रीतीचे समतेची धुंद गाणे. मानवतेचे अमृत, मानवतेचे अमृत सडा शिंपीत जावे, मानवतेचे अमृत सडा शिंपीत जावे. संपू हा काळोख, संपू हा काळोख. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साक्षीने गाऊ प्रकाश गाणे, गाऊ प्रकाश गाणे, गाऊ प्रकाश गाणे. या ठिकाणी या कविसंमेलनाची सांगता झाली आहे. आणि आता या कविसंमेलनाच्या अंतिम म्हणजे आपण या खऱ्या अर्थानं म्हणजे डॉक्टर चंदूभाई सोजतिया यांनी हा मंच उपलब्ध करून दिला आणि त्यांच्या या सहकार्यातून हा कार्यक्रम या ठिकाणी घडला. खऱ्या अर्थानं मी माझ्या परीने त्यांचा एक या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि आभार प्रदर्शनाकरता मी पद्माकर मांडोदरे यांना या ठिकाणी पाचारण करतो, मांडतो.
आजच्या कार्यक्रमाचे उद्घाटक चंदूभाई सोजतिया डॉक्टर चंदूभाई सोजतिया हे आम्हाला या ठिकाणी लाभले, त्यामुळे त्यांचे मी आभार मानतो. त्याचप्रमाणे त्यांनी आम्हाला हा या ठिकाणी स्टेज उपलब्ध करून दिला, चॅनल उपलब्ध करून दिला, त्यामुळे त्यांचा आम्ही फार फार आभारी आहे. धन्यवाद सर. त्याचप्रमाणे आजच्या या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय शिवा प्रधान सर या कविसंमेलनाला लाभले, त्यामुळे सरांचासुद्धा मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो. त्याचप्रमाणे दाभाडे सर हे त्या ठिकाणी लाभले, यांचासुद्धा मी आभार व्यक्त करतो. त्याचप्रमाणे अविनाशजी राजगुरे साहेब हे या कविसंमेलनाला लाभले, त्यांचासुद्धा मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो. आदरणीय प्रतिभा प्रधान मॅडम या कविसंमेलनाला उपस्थित राहिल्या, त्यांनीसुद्धा आपली कविता सादर केली, त्यांचासुद्धा या ठिकाणी मी आभार व्यक्त करतो. त्याचप्रमाणे शेवटी का होईना तर प्रीतीताई तंत्रपाडे ह्यासुद्धा या ठिकाणी येऊन आपली कविता या ठिकाणी त्यांनी सादर केली, त्यांचासुद्धा मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो. आणि अध्यक्षाच्या परवानगीने हा आजचा या ठिकाणी कविसंमेलनाचा कार्यक्रम संपला असे मी जाहीर करतो. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.